तर welcome back सगळ्यांना. 6:15 वाजलेत आणि मम्मी आता आली हा. मी तर आंघोळ बिंघोळ करून मस्त आता रील बनवायच्या तयारीला लागणार आहे मी. मला साडी घालायची हा. मम्मी आली आता बघा. मी एवढे मोठे भांडे घासलेले की मम्मी.
हाय गाईज, मी आले की बघा गॅस पशीच उभारले बघा.
हा, मग भांडे बिंडे घासून ठेवले होते का नाही ते सांग पहिले आता.
भांडे घासले तर काय झालं माझ्या ह्याच्यामध्ये?
हा, भांडे फिंडे घासून किचन मस्त स्वच्छ ठेवलेलं आहे बघा. की मम्मीला चहा बनवला होता, काळा चहा बनवलेला मी मम्मी येईल म्हणून तिला पण ठेवलेला. मी आणि आपण चहा प्याला आणि मम्मीला ठेवला. भांडे घासून ठेवले, किचन धुतलं, रूम आवरून घेतली. पण मला आता साडी घालायची हा. आणि मम्मीच्या एवढ्या साड्यात म्हणजे मी कधी घेतलेल्या किंवा मम्मीने कधी घेतलेल्या, भरपूर साड्या झालेल्या आहेत. मी त्यातली एक साडी आज चूज करणार आहे जी मी घातली नसन अशी. आणि ही बघा, ही रूम आहे. थांबा एक मिनिट दाखवते तुम्हाला. छोटीच रूम आहे ही. रील बनवण्यासाठी मागं पाहिजे काय ना काय, ते ब्लँक एकदम चांगलं वाटत नाही म्हणून. आणि हे बघा अशी रूम आहे. ही खिडकी आहे, खिडकीवरचा पसारा इग्नोर करा जो सगळ्यांच्या घरी आपल्या असतो. आणि हे आरसा आहे, हा मोठ्या साईजचा आहे. तर इथं थांबून मी रील बनवते. आणि हे दोन स्टँड आहेत, हे दोन स्टँड आहेत. हा जरा खराब झाला हा लाईटवाला, म्हणून हा घेतला. आणि दोन स्टँड ठेवलेले आहेत. पसारा सगळा इग्नोर करा. ही रूम आहे बघा, अशी रूम आहे. ही छोटी रूम आहे तर बघा, एकदम छोटी रूम आहे, त्याच्यामुळे पसारा जास्त आणि जागा कमी असे. हे असं. आणि इथं कपाट आहे कपड्याचं. ही कपाट बारकच कपाट आहे बघा, लय बारकं कपाट आहे. आणि ही अशी रूम आहे. आणि मी घरी असले ना, आता समजा डे सुरू झाली तर मी इथं अशी झोपते, इथं झोपते आणि बहीण इथं झोपते अशी.
दोघे झोपते त्या बघा बेडरूम मध्ये.
दोघीच, मी आणि बहीण आम्ही दोघी रूम मध्ये झोपतो. मम्मी हॉलमध्ये झोपती. तर मम्मी लागली आता कामाला, तर मी पण माझं काम करते, म्हणजे रील बनवायचं काम आहे माझं. तर मम्मी आपलं सिरियल चॅनल लावून मम्मीचं काम सुरू झालेलं आहे. चिकन आणलेलं आहे मम्मीनं, आज बनवलंय, बनवणार आहे. किती अर्धा किलो आणलंय ना,
150 रुपये सांगितलं.
150 रुपयाचं चिकन आणलंय म्हणून मम्मीनं. चारच माणसं आहेत. मला चिकनचे पीस एवढे आवडतात, मला बकऱ्याचं मटण आवडतं लय. तर आता ह्याच्यात बघा ही चेन उघडली, मग अशी बघितलं काय दिसतंय काय नेमकं. तर ही बॅग काढणार आहे आता मी. बघा ही खालची बॅग काढणार आहे. ह्याच्यात सगळ्या साड्या आहेत, त्यातली एक चूज करते आणि आज ती साडी घालून मला रील बनवायची आहे, ज्यातली मी एक दोन रील यूट्यूबला पण पोस्ट करणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघायचं बरं का, अजिबात स्किप करू नका. आणि नेमकं सगळं कमेंट करून सांगा, काय चुकलं तर तरी पण समजून घ्या, नवीन नाही आहे व. तर कमेंट करायला विसरू नका. ज्यांचं यूट्यूब चॅनल असेल त्यांनी पण कमेंट करा. जे डेली ब्लॉग बनवतात किंवा शॉर्ट्स बनवतात, जे पण काय असेल ॲक्टिव्ह असतात, तर त्यांनी मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटला पण किंवा चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक वगैरे सगळं करणार आहे. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका आणि सांगायला विसरू नका.
दिसतं. हा बघा, राडा काढून ठेवली गाईस तिनं बघा.
<laughs> तरी हा बघा मम्मी पण सांगायली आता माझा फोन कोण पकडणार, ब्लॉग कसं काढू मी, म्हणून मम्मीला म्हणलं तूच फोन पकड. तर मम्मीच आता माझी कॅमेरामॅन झालेली आहे. इथं साड्या काढून बसले, मला सुचत नाही कुठली घालू नेमकी. आता ही तर मी परवाच घातली होती 3-4 दिवसा पहिले, ही रील बघितली असेल तुम्ही गुलाबी, आणि ही आताच्या रिसेंटच्या रील मध्ये घातलेली ही. हे सगळ्या मम्मीच्या साड्या आहेत, पण ह्यातल्या साड्या मी पण घेतलेल्या आहेत मम्मीला. काय तीच विचार करते नेमकी कुठली घालू साडी, कुठली घालू, कुठली
ती घाल त्यातली पांढरी, त्यातली पांढरी ती नाही, हा
ती वाली का, काळी आणि पांढरी का?
ती दुसरी त्याच्यामध्ये आहे ना आतमध्ये, ती घाल ना.
ह्यातली फक्त ही घातली नाही ना मी, ही घातली नाही मी व्हिडिओ रील मध्ये, ही कुठं घातली मी, ही नाही घातली मी, पण ही लय जड आहे, मला नेसताच येणार नाही ही साडी.
घातली का ना? हा मग घाल. हा हा ती घ्या, ती साडी घ्या तुम्ही त्यातली हा पातळवाली, हा ती दाखव.
कुठली ती पातळवाली म्हणती का तू त्याच्यातली? तर बघा एवढा मोठा पसारा काढलाय आणि आता मम्मी म्हणती ती पातळ साडी आहे ती तुला घालायला, तर ती काळी पांढरी नवीन आणली मम्मीनी डेली यूज साठी, तर ती नवीनच आहे, तर तू वापर म्हणतीये मम्मी आता ती व्हिडिओ ह्याला रीलला. काय बोलावं आता. आणि ही पण एवढी जड आहे ना, ही मम्मीला मी घेतलेली आहे बरं का, ही साडी लय भारी आहे, फिरता कलर आहे हिचा.
आणि नाहीच तरी केलं तरी चालतंय, असे धुवून टाकली अजून नव्यासारखी दिसते,
हा हा बघा ही साडी मी घेतलेली आहे बरं का. अका हो का ही मम्मीचा तेव्हा ऍक्सिडेंट झालता आणि मम्मी नाही ऍक्सिडेंट व्हायच्या आधी ना ग, ऍक्सिडेंट मम्मीच्या पायात रॉड आहे, मम्मीचा ऍक्सिडेंट व्हायच्या एक महिना आधी मी घेतलेली ही साडी मम्मीला.
लय भारी साडी आहे. ना
बघा ही दिवाळीला घेतलेली आहे ही साडी, जयंतीला घेतलेली आहे, जयंतीला घेतलेली आहे मम्मीला मी ही साडी.
जयंतीला घेतलेलं आहे एप्रिलला.
आणि त्याच्यानंतर हा ऍक्सिडेंट व्हायच्या आधीच घेतलेली, नंतर नाही.
नाही नाही, आपण त्या घरात असताना घेतलेले आहे.
तिकडच ना, मग तिथंच बोलते.
अक्षय नाही नाही, हिथं घेतलेले आहे, हिथं ह्या घरात.
कुठं नाही यार मम्मी, ही तिथं घेतलेली आहे साडी आपण पत्र्याच्या घरात. आम्ही पहिले 10 बाय रूम, 10 बाय 10च्या रूमच्या पत्र्याच्या रूम मध्ये राहिलो होतो तिथं घेत.
नाही ग बाई बहीण, नाही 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 नाही, तथं घेतलेले आहे मी त्या बायकडनं जम्पर शिवलेला आहे, त्या कल्पना बाईकडं.
कुठल्या? अरे तू नंतर जम्पर शिवलाय त्याचा.
नाही ग बहीण.
नाही ग मम्मी, बघा मम्मी आता मला सांगते मीच घेतली साडी, काय बोलायचं आता. मम्मी जरा फोन व्यवस्थित पकड आपण, मी दिसले पाहिजे, सगळं दिसलं पाहिजे.
सगळी दिसतेस तू, तो सगळं सगळं दिसतंय.
हे आता ही उगाच पसारा काढला असं वाटतंय मला. आणि ही बघा, ही तर साडी ना मला लय आवडती, ही मला साडी ना गिफ्ट भेटलेली आहे बर का, ही गिफ्ट भेटलेली आहे मला साडी, लय भारी साडी आहे ही, जशी पाहिजे तशी, म्हणजे अशी स्ट्रेट तर स्ट्रेटच थांबते ही साडी अंगावर, लय भारी आहे ही. ही मला गिफ्ट भेटलेली आहे साडी बर का, ही लय मस्त आहे. मम्मी तू फोन कुठे टाकायली बघ ना तू, मी दिसते का तिथं?
नाही दिसतंय सगळं पूर्ण दिसतंय.
<laughs> तर मम्मीचं अचानक लक्ष डायरेक्ट इथंच चाललंय, तिकडे फोन मध्ये असायचं. ही छान आहे साडी, बघू आता. मम्मी म्हणते ती घाल, कारण मला या साड्या खरंच मला शपथ सांगते तास दीड तास जाते, पण ती असली वक्ती जर मी साडी घालते ना की बस, मग त्यामुळे ही उगाच पसारा काढला. मग मी पहिले सांगायचं ना ग.
हा तरी हा हा कलर छान दिसतो माझ्यावर आहे का नाही.
तुला कळत नाही का? हो.
आणि हा त्या दिवशी घातलेली मी ही साडी कशी दिसते?
हम्म.
ह्या दोन कुठली छान दिसते हो?
कुठं हवा?
तुम्हाला वाटलं तुम्ही गावाला गेला का?
कुठली छान दिसते?
चालले की आता.
कोणचं कोणती चांगली दिसते सांगा तिला.
<laughs> ही वय ही छान दिसते, ही परवा घातलेली.
तिला वेळा घातले सारखीच घालते ती.
तर त्या आमच्या शेजारच्या मावशी पण आलेल्या, त्या म्हणतात ही छान दिसते, ही कलर छान आहे.
मग तेच म्हणाले, तेच आहे.
हम्म.
तर ही मम्मी म्हणते ही नको घालू, तुला घाला येत नाही म्हणते साडी, तर दुसरी घाल.
हा.
हम्म.
तर मी तीच घालणार, आता दुसरीच घालते. ही मला लय वेळ जाते हो, साडी घालायलाच येत नाही मला.
धरा शोभाबाई, धरा धरा, माझ जळालं तकडं.
<laughs>
अगं बाई, असं आहे का?
धरा नीट धरा, नीट धरा.
मग कुणाला दाखवायचं हे?
पोस्ट करते ना मी व्हिडिओ.
हाय.
तर त्या मम्मीने काय केलंय, मम्मीची मैत्रीण आहे मावशी आमच्या शेजारी राहतात, तर त्यांच्या हातात फोन दिलाय, कारण मम्मीने चिकन टाकलं, ती करपाय लागले चिकन, करपला वास यायला लागलाय चिकनचा आता.
हं. मोय करपले की ते बघ. वास यायलाय. पण गॅस तरी कमी करायचा ना.
बापरे ब्लॉगच्या नादात बघा की, ब्लॉगच्या नादात चिकन करपलं गाईच. जाऊ दे आता, ही ठेवून टाकते मी सगळा पसाराच.
बाया किती करपले बघ.
लय करपलं, लय वास यायला मम्मी, लय करपलं ना, लय साड्या आहेत अजून अर्ध्या तर काढल्या नाही, आतल्या तशाच ठेवल्या मी, उगाच कशाला पसारा काढायचा बघून,
नाही नाही.
होय.
म्हणूनच तीच घालते आता, बघते ती ट्राय करते. ही पर्कल आहे, पर्कल ब्लाऊज पीस ठेवून टाकते, काय करू हाय का नाही.
हम्म.
सुट्टी आहे तर म्हणलं रील तर बनवून टाकावं. एवढे दिवस प्रॅक्टिस करते पण साडी काय घालाही नाही मला.
<laughs>
ठेवल्याप्रमाणे ही हो का ही साडी आणलेली आहे मम्मीने. तर मम्मी म्हणते ही घाल छान आहे, तुला नेसता येईल पटकन. तर मम्मी काढ बाई, मम्मीलाच काढ म्हणलं. हा मस्त साड्या, मऊ आहे एकदम, लगेच मला घालायला येईल ही साडी जमन. मी तसं पण युट्यूबला बघून बघून थोडं थोडं शिकायचा प्रयत्न करते साडी, पण जमत नाही बाबा.
हं.
छान आहे, मऊ आहे साडी. काढ ना काय कशी बघू.
अगं छान आहे की.
मस्त आहे, छान आहे साडी ही. बघ कशी दिसते.
हे तर आरशात बघ, आरशात बघ.
आरशात बघ, आरशात बघ म्हणते मम्मी. बघ हा छान दिसते, छान दिसेल जरा मेकअप बिकअप करून मस्त दिसेल.
बघ बघ. हम्म.
छान दिसेल ही साडी. माझ्याकडे ब्लाऊज नाही तेवढे, पण दिसेल छान. आता हेच घालते मी आता, अशी अशी घालते, मस्त रील बनवणार आहे मी. चला आता घालते, पहिले रील बनवते आणि मग ब्लॉग कंटिन्यू करते. हे बघा कसलं भारी झाले, पाऊस आलता नेमका मग अशी कसला दो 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 पाऊस सगळा आहे. बघा आता कसं झालं वातावरण एकदम.
मस्त हवा यायला लागली आता थंडगार. लय पाऊस पडला मगाशी. मम्मी पण भिजून आली. मम्मी तू भिजली ना ग थोडी?
नाही.
हा, नाही भिजली, नाही भिजली म्हणती मम्मी. मम्मी आता चालू आहे ही बनवायचं. आपाच तंबाखू तिकडे ठेव, नाहीतर मग होईन गोळा.
इकडे दे ते.
आहे का?
ते दे ना.
मम्मी बसली मसाला बनवायला आता. काय देऊ काय ती काय मिक्सरचं भांड बाई घे.
ते दे ना.
तर मम्मी बसली आता मसाला बनवायला. आणि इथं तवर चिकन शिजून निघताय. मला वाटलं करपलं चिकन, बघू थांबा बघू.
नाही करत.
नाही करपलं एवढं, नाही काय करपलं, पण वास लय येत होता करपले, लयच करपले म्हणून.
नाही नाही, चिटकलं.
टाकले तवर होते. मम्मी मस्त बनवते तवर मी रील बनवते तयार होऊन रेडी होऊन. मी साडी घातल्यावर एक ब्लॉग छोटासा ह्याच्यात ऍड करणारच आहे. तर बरं झालं मी मम्मीचं ऐकलं आणि ही साडी घातली. अशी एवढी परफेक्ट साडी मी ह्याच्या पहिले कधीच घातली नाही स्वतःहून. बघा डोकं विचरायचं अजून, कानातले बिनातले घातले. ब्लाऊज थोडा मिसमॅच झाला, माझ्याकडे ब्लाऊजच नाही आहेत, दोन तीनच अवघे ब्लाऊज आहेत. तर ही मस्त घातलेली आहे बघा साडी. तर मला निर्या वगैरे कधी जमत नाहीत, ही पण जमत नाही व्यवस्थित साईड पण आता आज जमलेला आहे पण हे, तर त्यामुळे एकदम परफेक्ट वाटायला लागलं बघा साडी मस्त एकदम. हा मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर बघा ही अशी नेसलेली आहे, एकदम परफेक्ट आलेली निर्या वगैरे, ही पदर वगैरे, ही पिन एकदम परफेक्ट बसलेली आहे साडी. हे बघा मस्त आली एकदम साडी, एकदम चापून चुपून बसली. बरं झालं मी मम्मीचं ऐकलं, मस्त दिसायला एकदम छान. आता डोकं वगैरे विचारते आणि मेकअप तर काय नाही, लिपस्टिक लावते जरा छान आणि टिकली वगैरे लावते, गळ्यात काहीतरी घालते आणि मग रील बनवते. मस्त दिसायली साडी ही अशी. मम्मी बघ
हम्म.
बघ ना मम्मी,
हं.
ही मेकअपचे बॉक्स दोन काढलेले आहेत. ही नका बघू, ही मेकअपचे दोन बॉक्स काढलेले आहेत. तर ह्याच्यातनं काय ना काय सगळं मेकअपचं आहे. ह्याच्यात टिकल्या, लिपस्टिपा, ह्याच्यात गळ्यातले कानातले बघा हे सगळे.
छान दिसते बघ.
हा छान दिसते ना आता?
हा. एक नंबर.
हा मला आली ना घालायला.
हा.
हा तर मम्मी पण म्हणते मस्त आली घालायला.
अशा साड्या घेऊ.
हा लय भारी जमली मला, एकदम परफेक्ट. बघा ना बसली व्यवस्थित. नाही तर मला साडी जमत नाही घालायला पटकन, जमतच नाही पटकन, काय जमतच नाही.
हम्म.
पण ही एकदम स्मूथ, एकदम बारीक, एकदम पातळ साडी आहे.
मग पटकन कुठलं कामच येत नाही. असं एक सांग ना, पटकन मला कामच जमत नाही कुठलं सांग.
<laughs> मम्मी लगेच टोमणे मारायली मला, आहे का गप.
आई आई म्हणा, मला कामच जमत नाही म्हणायचं.
लय पातळ साडी आणि एकदम स्मूथ, एकदम छान बसली आणि बारीक कुशी, लय भारी वाटायला लागलं मला मस्त. कधी मला अशी साडी जमली नाही, पण आज लय भारी साडी जमली बाबा मला. हे काय, चला आता रील बनवू द्या मला.